राजन विचारे यांचे निकटवर्ती असलेले ठाण्यातील युवा सेनेचे काही पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करतायत. त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. नंदनवन इथं हा पक्षप्रवेश होतोय. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारेंना हा मोठा धक्का खरं तर आता मानला जातोय, कारण राजन विचारे यांचे निकटवर्तीय असलेले ठाण्यातील युवा सेनेचे काही पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय आणि त्याचीच ही दृश्य देखील आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. नंदनवन इथं हा पक्षप्रवेश होतोय.
तुम्ही मागे उभे राहा बाकीचे.
एकनाथ शिंदेंचा राजन विचारेंना हा मोठा धक्का आता मानला जातोय. इथे दृश्य जी आहे ती पक्षप्रवेशाची आपण पाहतोय. ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारेंना हा मोठा धक्का आहे आणि राजन विचारे यांचे निकटवर्ती असलेले ठाण्यातील युवा सेनेचे काही पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी, थेट नंदनवन इथं तिथं पक्षप्रवेश जो आहे तो पार पडलेला आहे. विचारेंचे ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांनी हा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आणि थेट दृश्य नंदनवनमधून आपण पाहतोय. राजन विचारेंनी शिंदे गटात नंदनवन इथं शिंदे गटात पक्षप्रवेश जो आहे तो त्यांचा आता त्या कार्यकर्त्यांचा, त्या पदाधिकाऱ्यांचा झालेला आहे.
मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. 2 वर्षापासून बाळासाहेबांच्या विचाराचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही महायुतीचं स्थापन केलं आणि त्यानंतर जे काही विकास कामांचा जो धडाका एक राज्यामध्ये जे काही विकास प्रकल्प उबाठा आणि महाविकास आघाडीने थांबवले होते, त्याच्यात स्पीड ब्रेकर टाकले होते, ते सर्व स्पीड ब्रेकर बाजूला करून विकासाला चालना देण्याचं काम महायुतीने केलं आणि आपण त्याचं प्रतिबिंब राज्यभरामध्ये पाहतोय. आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना ज्या आहेत, एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याण, कल्याणकारी योजना देखील आपण ज्या 2 वर्षामध्ये सुरू केल्या त्याही जनतेच्या समोर आहेत. आता तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, त्याचबरोबर <clears throat> मुख्यमंत्री शेतकरी वीज बिल माफ जी योजना आहे, जी 7.5 HPचं हॉर्स पॉवरची मोटर लावून शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं, मुलींना हायर एज्युकेशन मोफत केलं. या सर्व योजना ज्या आहेत, योजना आपण ज्या योजना केल्या त्या योजना सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना केल्या आणि म्हणूनच राज्यभरातून गेल्या 2 वर्षामध्ये 50 आमदार असतील, 13 खासदार असतील, हजारो शेकडो नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि लाखो शिवसैनिक या राज्यातले शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि एक विश्वास ठेवून या ठिकाणी त्यांना माहीत आहे की विकास आणि कल्याणकारी योजना या आपल्या राज्य सरकारने केल्यात आणि बाळासाहेबांच्या, दिघेसाहेबांच्या विचारांची ShivSena आहे आणि म्हणून ते सर्वजण या ठिकाणी त्यांचा जो काय ओढा आहे तो आपल्या ShivSena पक्षात आपण पाहतोय आणि सर्वसामान्य लोकांना जे हवं आहे ते देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. म्हणूनच 7-8 महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पहिल्या नंबरला भारतीय जनता पार्टी, दुसऱ्या नंबरला आपली ShivSena आणि उबाठा किती नंबरला होती माहीत नाही मला, पण मुंबईमधले पण महापालिका, mumbai महापालिकेतले सिटिंग नगरसेवक 50 आज शिवसेनेमध्ये आतापर्यंत आलेले आहेत. आणि म्हणून आज ठाणे शहरातली युवा कार्यकारिणी जी आहे युवा सेनेची, ती संपूर्णपणे या ठिकाणी शिवसेनेत दाखल झाली. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि हे जे काही विश्वास ठेवून जे लोक सोबत येत आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. यापुढे हा सिलसिला असा सुरू राहील.
तर पुण्यामध्ये जो घाट होता त्याला तुम्ही आदेश दिलेले आहेत, कसले आदेश असणार आहेत, कशा प्रकारचे कार्य आहे?
जे पुण्यामध्ये आपण पाहिलं की धरणाचं पाणी आणि कॅचमेंटमध्ये पाणी, हे पाऊस जो जास्त पडला, मावळमध्ये जवळपास 250 मिलीमीटर पडला, मुळशीमध्ये 170 मिलीमीटर पाऊस पडला आणि डॅममध्ये पण आणि कॅचमेंट एरियात पण सगळीकडे जोरदार पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांच्या घरात पाणी गेलं, दुकानांमध्ये पाणी गेलं. आणि आता पाऊस ओसरल्यानंतर जे मी सकाळी पाहत होतो टीव्हीमध्ये की मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य आणि चिखल या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यामुळे कुठली रोगराई होऊ नये म्हणून मी तात्काळ जिल्हाधिकारी पुणे आणि दोन्ही महापालिकांचे आयुक्त आणि विभागीय आयुक्त या सर्वांनाच निर्देश दिले की सर्व टीम त्या ठिकाणी लावा, लोकांना मदत करा. त्याचबरोबर BVG आणि सुमित एंटरप्राइजेसची लोकं जवळपास 1000 लोकांना देखील मी त्यांची मदत घेण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून तिथल्या नागरिकांच्या घरामधले झालेलं चिखल आलेली घाण आणि ते रस्ते, गल्लीबोळ या सगळ्याच ठिकाणी जे काही चिखलाचं साम्राज्य तिथे पाहायला मिळालं ते तात्काळ शेवटी नागरिकांना हे सगळं साफ करणं प्रत्येकाला त्याला अवघड आहे आणि म्हणून त्यांच्या मदतीला प्रशासनाने उभं राहावं आणि त्यांना मदत करावी आणि त्यांचं जीवन पूर्ववत करावं यासाठी मी सूचना दिल्या.
mumbai गोवा महामार्गाला तुम्ही स्वतः भेट देणार आहे सर, स्वतः दौरा करा mumbai गोवा महामार्ग.
दहीहंडीच्या गोविंदांना,
mumbai गोवा आणि mumbai नाशिक या दोन्ही रस्त्यांचा मी काल आढावा घेतला आणि त्यांना सूचना केलेल्या आहेत की गणपतीपूर्वी हे रस्ते चांगले झाले पाहिजे, कोकणात जाणाऱ्या लोकांना त्यांची गैरसोय होऊ नये, दिलासा मिळावा यासाठी मी स्वतः बैठक घेतली आणि मी त्यांचं कामाचा आढावा सातत्याने घेत राहीन आणि मी वेळ पडल्यास व्हिजिट देखील करेन.
दहीहंडीच्या गोविंदांना जे आहे 10 लाखांचा तुम्ही विमा देण्यात आलेला आहे दहीहंडीच्या गोविंदांना.
त्यांना गेल्याही वर्षी आपण विम्याचं कवच दिलं होतं. गोविंदा एक थरारक थर लावतात आणि त्यामध्ये काही गोविंदा जायबंदी जखमी होतात, काय दुर्दैवाने काही लोकांचा मृत्यू होतो आणि म्हणून शासनाने गेल्या वर्षापासून विम्याची कवच देण्याचं ठरवलं, निर्णय घेतला, ती पॉलिसी आणि त्याप्रमाणे आम्ही लागू केलेली.
सर, रस्त्याच्या विषयी निघाला म्हणून घोडबंदरचा रस्ता देखील थोडा हे झालेला आहे.
घोडबंदरच्या रस्त्याच्या देखील PWD आणि महापालिका आयुक्तांना सूचना दिल्यात, जेवढे रस्ते आहेत हे सर्व रस्ते त्यावर तात्काळ दुरुस्त व्हावेत, त्यामुळे वाहतूकदारांना प्रवाशांना त्रास होऊ नये याची काळजी घेण्याची सूचना मी दिलेली आहे.
तर तुम्ही दिल्लीसाठी चाललेला,
सर, उद्या नीती आयोगाची बैठक बोलवलेली आहे, त्या बैठकीला तुम्ही देखील उपस्थित असणार आहे, काय सांगा? maharashtra ला काय मिळेल?
काही राजकीय चर्चा उद्या होणार आहे का नीती आयोगाच्या बैठकीत?
नाही, उद्या नीती आयोगाची दरवर्षाप्रमाणे जी बैठक असते त्याप्रमाणे बैठक आहे. सर्व राज्याचे मुख्यमंत्री असतात, आदरणीय प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि इतर संबंधित मंत्री असतात आणि त्याप्रमाणे ती उद्या मीटिंग आहे. त्यामध्ये देखील maharashtraमध्ये जे जे आपण काही केलेलं आहे, ज्या योजना केलेल्या आहेत, किंबहुना आपल्याला जे काही सहकार्य हवं आहे त्याची तिथे मी नक्कीच भूमिका घेईन.
Zee 24 Taas.